घोणस–नाग–मन्यारचा वाढता कहर, मिरज M I D C गुलमोहर कॉलनीत सर्पांचा धडकी भरवणारा उपद्रव. मिरज शहरातील विस्तारलेल्या गुलमोहर कॉलनी M I D C मिरजच्या भागामध्ये घोणस, नाग, मन्यार आणि धामीन तस्कर या सरपटणाऱ्या प्राण्यांचा वावर दिवसेंदिवस वाढत असून नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. भारतातील सर्वाधिक धोकादायक विषारी साप म्हणून ओळखला जाणारा घोणस रात्री अधिक सक्रिय असतो आणि धोक्याची चाहूल लागताच जोरदार श श आवाज करून झेप घेतो. त्याचे विष हेमोटॉक्सिक असून रक्तातील गुठळीची प्रक्रिया विस्कळीत करून अवयव निकामी होण्यापर्यंत गंभीर परिणाम घडवते. या वाढत्या धोक्याची सर्वाधिक झळ बसत आहे ती मिरज M I D C येथील गुलमोहर कॉलनीला. येत्या काही महिन्यात नाग, घोणस, मन्यार, तस्कर आणि धामीन यासारख्या अनेक अतिविषारी सापांचे दर्शन झाले आहे. अनेक वेळा लहान मुले, महिलांच्या मार्गात अचानक साप आढळल्याच्या घटना घडल्याने नागरिक भयभीत झाले आहेत. नागरीकरणातील बदल, उंदराची बेडकांची वाढलेली संख्या आणि प्रचंड झुडपांची वाढ या साऱ्यांमुळे या परिसरात सर्पांची हालचाल वाढली आहे. जेव्हा जेव्हा या परिसरामध्ये असे भयानक विषारी साप निदर्शनास येतात, तेव्हा गुलमोहर कॉलनीतील नागरिकांच्या मदतीला धावून येणारे सर्पमित्र विशेषतः यातील सर्वात मोठा आधार ठरत आहेत. सर्पमित्र मोहसीन मेहबूब शेख, सर्पमित्र मंगेश बिसले, सर्पमित्र आर्यन शिंदे इत्यादींनी आतापर्यंत अनेक विषारी सापांना सुरक्षितरित्या पकडून कॉलनीतील रहिवाशांवरील संकट दूर केले आहे. रात्री अपरात्री बिनधास्त धाव घेऊन ते नागरिकांना वाचवण्यासाठी आपला जीव धोक्यात घालतात. त्यांच्या या निस्वार्थ सेवेमुळे आजपर्यंत शेकडो लोक संभाव्य जीवघेण्या घटनांपासून वाचले आहेत. नागरिकांकडून आता जोरदार मागणी होत आहे की या सर्पमित्रांची शासनामार्फत अधिकृत नोंदणी करून त्यांना मानधन, विमा संरक्षण, सुरक्षा साधने आणि प्रशिक्षणासह शासनमान्य दिली जावी शासन मान्यता दिली जावी. कारण ते वन विभागाच्या अत्यावश्यक कामात सतत सहभागी होऊन जनतेचे जीव वाचवण्याची महत्त्वाची जबाबदारी पार पाडतात. वन विभागानेही गुलमोहर कॉलनीसह सर्व धोकादायक भागांमध्ये नियमित सर्वेक्षण, जनजागृती आणि तातडीची प्रतिसाद यंत्रणा मजबूत करावी, अशी रहिवाशांची एकमुखी मागणी होत आहे. Artha Rajya News Marathi ब्युरो रिपोर्ट.
नमस्कार, मी सर्पमित्र मोहसिन शेख. आज मला कॉल आला होता गुलमोहर कॉलनीतून. आपल्या इथं बघू शकता की किती मोठा रसल वायपर बाहेर निघाला आहे. थंडीच्या वातावरणामध्ये भरपूरसे असे साप असतात जे साईजला मोठे व बिग साईजमध्ये असे बाहेर येतात. वातावरण ज्या हिशोबाने वाढत चाललं आहे त्या हिशोबाने रसल वायपर बाहेर निघाले बनतेच. अशा उभ्या जे ओपन परिसर असतात त्यात ज़्यादातर फिरत असतात. रात्री लहान मुलांना वगैरे लक्ष द्या, तुम्हीही लक्ष द्या. तुम्ही डिझाईन बघू शकता, हा जे साईज येते शंकरपाळ्या टाईप येत्या. हा साईज जर दिसला, हा डिझाईन जर दिसली तर कुठल्याही सर्पमित्राला कळवा. कोणी जवळ जाऊ नका, लांबून जेवढं लक्ष ठेवा. असा साप भरपूर खतरनाक ठरू शकतो. हा भरपूर बाईट असला बाईट करू शकतोय की माणसात सहा ते दहा मिनिटात माणूस हा जागीच मरू शकतोय. फक्त असला साप दिसला तर फक्त लक्ष द्या, स्वतःही सांभाळा, आसपास आपल्याही सांगा. फक्त आपल्या इथं भरपूर असे साप निघतात. काळजी करा स्वतःची, दुसऱ्यांची काळजी करा.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.